नमस्कार मंडळी, तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करतो. खूप दिवस झाले आपल्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ येत नाही. त्यामागचं रिझन म्हणजे मी जॉबवरती असल्यामुळे थोडा मला व्हिडिओ बनवणं पॉसिबल होत नव्हता आणि मला जसजसा टाईम मिळेल तसतसा व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की मी पोचवत जाईन. आणि मी आता चाललो आहे सायन फोर्टला, तुम्ही पाहू शकता आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. तुम्ही पाहू शकता मी आता सायन स्टेशनला पोहोचलो आहे आणि आता मी चाललो आहे पुढे सायन स्टेशनवरून पुढे चालत चाललो आहे किल्ल्याकडे. चला, आणि हा माझा मित्र आहे, आम्ही दोघं चाललो आहे. सायन स्टेशनला उतरल्यावरती तुम्ही बाहेरच्या बाजूस म्हणजे पूर्वेला बाहेर पडल्यावरती अवघ्या दहा मिनिटावरती हा किल्ला आहे. चला तुम्हाला दाखवतो. तुम्ही मी आता बाहेर आलो आहे, पूर्वेला आलो आहे आणि तुम्ही पाहू शकता की हा एक स्कायवॉक लागेल, दाखवतो तुम्हाला. हा स्कायवॉक लागेल, हा स्कायवॉकवरून तुम्ही जाऊ शकता. स्कायवॉकवरूनच चाललो आहे आम्ही. बट हा अंडरग्राऊंड आहे, तुम्ही पाहू श पाहू शकता कशा प्रकारे या अंडरग्राऊंडमध्ये पेंटिंग केले, सुरेख असे पेंटिंग केले, तुम्ही पाहू शकता. हा जो मच्छी मार्केटकडे जाण्याचा मार्ग आहे त्या साईडनंच आपल्याला जायचं आहे, लेफ्ट हँड साईडला, जो की हा हा जो रस्ता आहे तो सायन किल्ल्याकडेच जातो. तुम्ही पाहू शकता अंडरग्राऊंडवरून बाहेर आल्यावरती आपल्याला सरळ जो पहिलाच रस्ता लागतो त्या रस्त्याने स्ट्रेट आपल्याला चालत जायचं आहे आणि चालत गेल्यावरती पुढे एक लेफ्ट पुढे एक रस्ता लागेल आणि तिथून आपल्याला लेफ्ट मारायचा आहे, जो की तो सायन किल्ल्याकडे आपल्याला डायरेक्ट घेऊन जाईल. मी आता चाललोय, जवळजवळ आता एक मिनिटामध्ये मी पोच पोहोचेन सायन किल्ल्याकडे. तुम्ही पाहू शकता. बस, आणि मी आता फायनली पोहोचलोय सायन किल्ल्याकडे, तुम्ही पाहू शकता.
दगडी अशा पायऱ्या आहेत. खूप जुनं असं बांधकाम आहे आणि आजूबाजूला असा अशी आजूबाजूला अशी झाडं आहेत. छान वाटतंय खूप. किल्ल्याच्या पायथ्याशीच पंडित जवाहरलाल नेहरू उद्यान आहे. मी आता आज चाललोय वरती किल्ल्यावरती. तुम्ही पाहू शकता आपल्याला कुठे जायचं आहे ते दाखवतो तुम्हाला एकदा. हा किल्ला आहे तो इंग्रजांनी बांधलेला किल्ला आहे. तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे मीन्स बांधलेला आहे. ॲक्च्युली हे सगळं जुनं बांधकाम आहे. सायन किल्ला हा एक मुंबई भारतातील किल्ला आहे. सोळाशे एकोणसत्तर ते सोळाशे सत्याहत्तरच्या दरम्यान हा किल्ला इंग्लिश ईस्ट इंडिया कंपनीच्या राजवटीत मुंबईचे जे मुंबईचे गव्हर्नर जेरॉड अँग्रियर यांनी एका शंकूच्या आकारा इतका हा एक किल्ला बांधण्यात आला होता. तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे हा किल्ला आहे. तुम्ही पाहू शकता की किल्ल्याच्या खालच्या बाजूला घनदाट असं जंगल आहे, तुम्ही पाहू शकता. आणि तसंच तुम्ही इकडे या, सध्याची जी किल्ल्याची परिस्थिती आहे ती मीन्स कशा प्रकारे की किल्ल्यांना खूप असं चिरा गेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता की खूप धोका आहे या किल्ल्याला. कशा प्रकारे किल्ल्याला किल्ल्याचे जे बांधकाम आहे ते पूर्णपणे बांधकाम तुटलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता, चला आतमध्ये या, आतमध्ये कशा प्रकारे आहे तुम्ही पाहू शकता. आपण वरती जाऊया. खूप पर्यटन लोक येतात आणि किल्ल्याच्या जे भिंती आहे त्याच्यावरती नावं असून दे किंवा काही ते टाकून जे पर्यटन लोक आहेत ते काही भिंतींवरती नावं टाकतात आणि जातात. ते एक खूप बेकार वाटतं मला. आणि किल्ल्याची तोफ आहे ती कशा प्रकारे आहे. मुंबई मुंबईला लाभलेला लांबलचक समुद्र किनारा जणू काही या शहराला लाभलेलं खूप मोठं वरदान आहे. संरक्षणाच्या दृष्टिकोनातून खूप मोठा खूप मोठा धोकाही आहे. म्हणूनच की काय मुंबई मुंबईवर सत्ता गाजवणाऱ्या प्रत्येक शहराने या सागरी सीमा सर्वात आधी सुरक्षित केल्या आहेत. बोर्ड तुम्ही पाहू शकता की इथला जो जी सध्याची कंडिशन आहे की कशा प्रकारे आहे की ते जे लाकडी त्यावेळी जे सिमेंट ते ते सगळं लाकडी बांधकाम लाकडी आहे त्याच्यावरती जे आता सध्याची परिस्थिती आहे ती खूप बिकट आहे की कधी खूप धोकाही होऊ शकतो, कधी किल्ला कोसळण्याचे चान्सेस आहेत. मुंबईच्या आजूबाजूच्या परिसरांवरती नजर ठेवण्यासाठी विविध किल्ले बांधण्यात आले होते. त्यापैकी हा एक किल्ला आहे, तुम्ही पाहू शकता. फायनली हा व्हिडिओचा इथे मी एंड करतोय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू अशा आणखीन एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.